पांडुरंग भक्त सज्जन कसाईच्या पुनर्जन्मावर आधारित कथा. एक महान विठ्ठल भक्त असलेला एक सज्जन नावाचा गृहस्थ पंढरपूर नगरीत कोणे एकेकाळी राहत होता. त्याचा मांस मटण विकण्याचा धंदा होता आणि यातूनच तो आपला उदरनिर्वाह करत असे. म्हणून लोक त्याला सज्जन कसाई म्हणत असे. तो एवढा विठ्ठल भक्त होता की असं एकही क्षण नसेल की त्याच्या मुखी पांडुरंगाचे नाव नसेल. त्याच्या ह्या भक्तीने विठ्ठलही त्याला प्रसन्न झाला होता. त्याचा धंदा एवढा चालायचा की कधी कधी त्याला जेवायलाही फुरसत मिळत नसे. असेच एके दिवशी त्याच्या दुकानावर खूप गर्दी होती. सकाळपासून दुकानावर ग्राहकांची रांगच लागलेली होती. सज्जन सकाळपासून आपलं काम करत होता अगदी प्रामाणिकपणाने. मुखात पांडुरंगाचे नाव आहेच. आता दुपारचा 1 वाजला होता तरी दुकानातून सज्जन कसाईला जेवायला सुट्टी मिळेना. इकडे विठ्ठल रुक्मिणी हे सगळे बघत होते. तेव्हा रुक्मिणी देवी पांडुरंगाला म्हणते, भगवान, तुमच्या एका भक्ताला जेवायला वेळ मिळेना. दुपारचा 1 वाजला आहे. बिचारा सकाळपासून उभा आहे. जा, त्याला जेवायला सुट्टी द्या. हो, बरोबर आहे तुमचे. मलाही पावत नाही त्याचे कष्ट. मला आता जावेच लागेल, असं भगवान विठ्ठल म्हणत लगेच सज्जन कसाईच्या दुकानावर हजर झाले आणि सज्जन कसाईला जेवायला सुट्टी दिली, जिथे स्वतः पांडुरंग त्याचे काम करत. तर असेच एके दिवशी सज्जन कसाईच्या मनात आले की जगन्नाथपुरीला जाऊन यावे. हा विचार आपल्या बायकोला सांगितला आणि एका दिवशी सज्जन कसाई जगन्नाथपुरीला निघाला तो एकटाच. मजल दरमजल करत रोज हा माणूस जगन्नाथपुरीची वाट चालू लागला. दिवसभर चालायचे, रात्र झाली का एखाद्या शेतकऱ्याच्या घरी मुक्काम करायचा. जे खायला मिळेल ते खायचे. सकाळ झाली का परत आपली वाट धरायची. मुखात सदैव देवाचे नाव. 7-8 दिवस गेले. त्याची रोजचाच दिनक्रम. दिवसा पायपीट करायची, रात्री आराम करायचा. एके दिवशी असाच दिवसभर चालून चालून थकलेला सज्जन कसाई एका घरी मुक्कामी थांबला. त्या घरी जेवण केले. जेवण झाल्यानंतर त्या घराच्या अंगणातच तो झोपण्यासाठी अंथरूण टाकले आणि दिवसभर थकलेला असल्यामुळे लगेच तिथे पडून घेतले. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे मस्त गारगार वारा सुटलेला. वरती निरभ्र आकाश, अर्धाकृती चंद्र, बऱ्यापैकी उजेड, टिपूर चांदणे पडलेले. दिवसभर थकलेले शरीर आणि मन अगदी उत्साही आणि प्रसन्न झाले. या टिपूर चांदण्याकडे बघताच सज्जन कसाई झोपी गेला. असेच 10-15 मिनिटे झाली असतील तेच कोणीतरी आपल्याला धक्का दिल्याचे सज्जन कसाईला जाणवले. डोळे उघडून बघितले तर तो चकितच झाला आणि समोर पाहतो तर त्या घराची एक सुंदर तरुण बाई त्याच्यासमोर बसलेली होती. याच माऊलीने मला आज जेवण दिले होते हे त्याला ओळखायला वेळ नाही लागला. काय काय झाले? अगदी घाबरलेल्या आवाजात त्याने विचारले. घाबरू नका, ती तरुण स्त्री अगदी सौम्य आवाजात त्याला म्हणाली.
तुम्ही एवढे तेजस्वी आहात, मला तुमच्याशी संबंध ठेवायचे आहे. जेव्हापासून तुम्हाला बघितले तेव्हापासून मला चैनच नाहीये. ती तरुण स्त्री अगदी लढीवाळ आवाजात बोलत होती. अगदी कोणीही तिच्या जाळ्यात सहज ओढला जाईल अशा प्रकारे. पण सज्जन कसाई घाबरून गेला आणि तिला समजू लागला, नाही माऊली, मी असं नाही करू शकत. मी एक विठ्ठल भक्त आहे. तुम्हाला काही लाज आहे की नाही? तुम्ही एक विवाहित आहे आणि तुमचे पती तिकडे झोपलेले आहेत. अहो, तुम्ही कोणालाही घाबरू नका, अगदी माझ्या नवऱ्याला सुद्धा, असं ती म्हणू लागली. आता मात्र सज्जन कसाई थोडेसे चिडले आणि त्याने तिला असं बाजूला केले आणि ते तिथून उठून चालायला लागले. तेवढ्यात ती बाई म्हणाली, तुम्ही कोणाला घाबरताय? माझ्या नवऱ्याला? असं म्हणत म्हणतच तिने अंगणात असलेली कुऱ्हाड उचलली आणि घरातल्या खोलीत झोपलेल्या आपल्या नवऱ्याच्या मानेवर टाकली. क्षणात तिने आपल्या नवऱ्याचे शिर आणि धड अलग केले. हे पाहून तर सज्जन कसाईचा पारा एकदम चढला. डोळे लालबुंद झाले. तेवढ्यात ती स्त्री त्याच्या दिशेने आली आणि म्हणाली, आता बघा, मी माझ्या नवऱ्याला पण मारले आहे. आता तुम्हाला कोणालाही घाबरायचे कारण नाही. कामेच्छेने पेटलेली ती बाई असं म्हणत सज्जन कसाईला येऊन बिलगली. दुसऱ्या क्षणी सज्जन कसाईने उलट्या हाताची तिच्या गालफडात लागवली आणि ती अंगणात जाऊन पडली. अरे, तू बायको आहे का वैरीण? आपल्या पतीला मारले तू, जो की परमेश्वरासमान असतो. परमेश्वर तुला कदापि माफ करणार नाही. लालबुंद झालेले डोळे जणू आग ओकत होते. असे म्हणत ते चालू लागले. हा माणूस काही आपलं ऐकत नाही असं समजल्यावर मात्र ती आता चवताळून पेटली आणि म्हणाली, थांबा, जाताय कुठे? माझे ऐकत नाही ना? असं म्हणत ती जोरजोरात आरडाओरडा करू लागली. वाचवा, वाचवा असं आरोळी देताच आजूबाजूचे लोक धावत पळत आली आणि काय झाले असे विचारू लागले. लगेच त्या बाईने सांगितले की ह्या माणसाने माझ्या नवऱ्याला मारले. म्हणून सज्जन कसाईने काही ऐकून घेण्याच्या आतच त्या जमलेल्या लोकांनी त्याला मारायला सुरुवात केली आणि अगदी बेदम मारहाण केली. सज्जन कसाई जमिनीवर कोसळून विव्हळत होता. देवाचा धावा करत होता. त्या जमलेल्या लोकांनी त्या बाईला विचारले की काय शिक्षा द्यायची याला म्हणून. याचे दोन्ही हात कापून टाका, अगदी मुळापासून. याच हातांनी माझ्या नवऱ्याचा खून केला आहे असं म्हटल्याबरोबर त्या लोकांनी तिथेच पडलेली कुऱ्हाड घेतली आणि सज्जन कसाईचे दोन्ही हात काढून टाकले. सज्जन कसाईच्या डोळ्यातून मात्र आता रक्ताच्या धारा चालू होत्या. हे सगळे झाल्यानंतर जमलेली सगळी मंडळी निघून गेली. रात्रीचे 12-12:30 वाजले होते. सज्जन कसाई तिथून हळूहळू चालू लागला, मनात असंख्य प्रश्न घेऊन. देवा, काय गुन्हा केला होता मी? का आला नाही माझ्या मदतीला धावून? कुठे माझी भक्ती कमी पडली? काय करू मी आता जगून? हे सारे प्रश्न त्याला त्याच्या पांडुरंगाला विचारायचे होते. अंधारातच चालत होता. खांद्यामधून भळाभळा रक्त वाहत होते. खाली पायाला ठेचा लागत होत्या. त्याच्याकडेही त्याचे लक्ष नव्हते. आकाशाकडे बघत आता तो काही वेळापूर्वी सुंदर वाटणाऱ्या चंद्रचांदण्यामध्ये तो आता आपल्या पांडुरंगाला पाहत होता.
रस्ता कुठे चालला आहे ते काही माहीत नव्हते. रात्रीच्या त्या भयान वेळी फक्त रातकिड्यांचा किरकिर आवाज येत होता. असं तो बरेच 2-3 मैल चालला असेल. पहाटेचे 4-4:30 वाजले होते. एक भलं मोठं वडाचं झाड त्याला दिसलं. त्याने ठरवले की मी आता इथेच बसणार आणि मला माझा पांडुरंग भेटल्याशिवाय आणि माझ्या प्रश्नांची उत्तरं दिल्याशिवाय मी इथून हलणार नाही. म्हणून असं विचार करत तो तिथेच त्या वडाच्या झाडाखाली ध्यानस्थ झाला, पांडुरंगाचं नाव घेत. असाच तास दीड तास झाला. पांडुरंगाला आपल्या भक्ताची हाक ऐकू आली आणि ते सज्जन कसाईसमोर उभे राहिले. त्याच्या खांद्यावर हात ठेवत त्याला उभे केले. आपल्या पांडुरंगाला पाहिल्या पाहिल्या सज्जन कसाई खूप खूप रडला. रडता रडताच पांडुरंगाला प्रश्न विचारू लागला, का देवा, का असे झाले? काय गुन्हा केला होता मी? कुठे माझी भक्ती कमी पडली? त्या स्त्रीची मागणी मी मान्य नाही केली, यात काय चुकी होती माझी? सांग देवा. अरे हो, शांत हो सज्जन, तुझी यात काही चुकी नव्हती. तुझी भक्तीही कुठे कमी नाही पडली. पण हे तुझे सर्व पूर्वजन्मीच्या कर्माचे फळ आहेत. अगदी शांत आवाजात पांडुरंग त्याला समजावत होते. म्हणजे? मी समजलो नाही देवा, थोड्याशा सावरलेल्या सज्जन कसाईने विचारले. पूर्वजन्मीच्या कर्माचे भोग कधी कोणाला चुकले नाही आणि चुकणारही नाही. तू मागच्या जन्मीही एक वाटसरू होता, याच वाटेने जाणारा. तुझे ज्या स्त्रीने हे हाल केले ती स्त्री ही मागच्या जन्मी एक गाय होती आणि त्या स्त्रीचा नवरा हा एक कसाई होता. तू एक दिवस असाच रस्त्याने चालला होता तेव्हा त्या कसाईने तुला ती गाय पकडून दे म्हणून सांगितले आणि तू ती गाय पकडून कसायाच्या हाती सोपवली. त्या कसाईने त्या गायीचे तुकडे तुकडे केले आणि साऱ्या गावाला वाटून दिले. ह्या केलेल्या कर्माचे फळ तुला आणि त्या स्त्रीच्या नवऱ्याला भोगावे लागले ह्या जन्मात. त्या स्त्रीने तिचा बदला चुकता केला ह्या जन्मी आणि म्हणूनच मला कितीही वाटले तरी मी तुला मदत नाही करू शकलो. मग देवा, यातून काहीच सुटका नाही का माझी? सज्जन कसाई एकदम शांत झाला होता आता. नाही, तुझे भोग तुला भोगावेच लागेल. पण तू एक करू शकतो. तू आत्तापर्यंत चांगलेच काम केले आहे. उरलेल्या आयुष्यात सुद्धा चांगले काम कर आणि अखंड देवाची भक्ती कर. तुझा पुढचा जन्म नक्कीच चांगला होईल आणि चांगल्या कामी खर्च होईल. ठीक आहे देवा, मी नक्की प्रयत्न करीन. आणि सज्जन कसाईने म्हटल्यावर पांडुरंग तिथून अंतर्धान पावले आणि थोड्या वेळाने दिवस उजाडला. सूर्य समोरच असलेल्या डोंगरातून डोकावू लागला आपल्या सोनेरी किरणांसंगी आणि सज्जन कसाईने पण आपली वाट पकडली होती जगन्नाथपुरीकडे जाणारी. रामकृष्ण हरी.